सरपिराजीराव शिक्षक पतपेढीच्या नूतन संचालकपदी हरिश्चंद्र साळोखे यांची बिनविरोध निवड. महाराष्ट्रात अग्रगण्य असलेली कागल तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांची सर पिराजीराव प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीच्या नूतन संचालकपदी श्री. हरिश्चंद्र बापूसो साळोखे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेच्या निवडणुकीसाठी 90 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. अर्ज माघारीच्या दिवशी इतर उमेदवारांनी अर्ज माघार घेतल्याने ही निवडणूक बिनविरोध झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ए. एन. शिंदे यांनी काम पाहिले. ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक माजी आमदार संजयबाबा घाटगे, गोकुळचे संचालक अंबरीशसिंह घाटगे तसेच शाहू आघाडीचे प्रमुख सुनील पाटील, प्राथमिक शिक्षक बँकेचे संचालक बाळासाहेब निंबाळकर, सुकाणू समिती, शाहू शिक्षक आघाडी, महिला आघाडी व ज्येष्ठ सभासद, माजी अध्यक्ष आणि संचालक यांचे सहकार्य लाभले. या निवडीनंतर हरिश्चंद्र साळोखे यांच्या निवासस्थानी येऊन शिक्षक व मित्रपरिवारांनी त्यांचा यथोचित सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. सदर बातमी शशी दरेकर यांनी दिली.